आपल्या सोबत आहेत परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील. हो, काय सांगाल, परभणीमध्ये इतक्यातच ती जाळपोळ झाली होती, दगडफेक झालेली होती, या सगळ्या प्रकरणाकडे आपण कशा प्रकारे बघतो?
नाही, या संपूर्ण प्रकरणामध्ये सोमनाथ नावाच्या ज्या विद्यार्थ्याचा म्हणजे निर्घृण हत्याच म्हणावं लागेल, जशा प्रकारची पोलिसांना हत्या केलेली आहे त्याची संपूर्ण चौकशी रिटायर्ड हायकोर्टच्या जस्टिसच्या माध्यमातून झाली पाहिजे. जे पोलीस अधिकारी दोषी आहे ते नुसते सस्पेंड नाही तर बडतर्फ झाले पाहिजे. त्यांच्या घरच्यांना पन्नास लाख रुपयाचा मुआवजा मिळाला पाहिजे, एक शासकीय नोकरी मिळाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आमची फ्लोअरवर होती. पण स्थगनच्या माध्यमातून आम्हाला त्यामध्ये बोलू दिलं नाही, आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही वॉकआउट केलेला आहे. उद्या आम्ही बीडला आणि परभणीला सुद्धा जाणार आहोत. बीडला सुद्धा आता अशाच प्रकारची घटना घडलेली आहे.
बीडमध्ये सुद्धा ते सरपंचाचं अ, अ, मृत्यू झालेला आहे, त्यांचे मा- म्हणजे त्यांची हत्या करण्यात आलेली, संतोष देशमुख.
देशमुख नावाचा सरपंच हा युवक, संतोष देशमुख नावाचा हा युवक वयाच्या दहा वर्षापासून त्या परिसरामध्ये काम करतोय. अतिशय सक्रिय असा सरपंच म्हणून त्यांनी लाव लौकिक कमी वयामध्ये मिळवला असताना खंडणीचा गुन्हा ज्यांच्यावर दाखल झालेला आहे त्या लोकांनी त्याला एवढं अमानुष मारहाण, तुम्ही जर त्याचे फोटो पाहिले तर त्या फोटोमध्ये मला वाटतं की आजपर्यंत मानवी इतिहासामध्ये अशा प्रकारची अत्याचार कोणावर झाला नसेल. अक्षरशः त्याचे डोळे लायटरनं पेटून देण्यात आले, त्याचे डोळेसुद्धा फोडण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे आणि साधी अटक होत नाही या लोकांना. खरा गुन्हेगार कोण आहे? या बच्चा बच्चा एवढ्या लहान लहान मुलाला बीडमध्ये काय पूर्ण आमच्या पूर्ण मराठवाड्यामध्ये माहिती खरा गुन्हेगार कोण आहे, पण तरीसुद्धा हे शासन कोणाला पाठीशी घालतंय त्याचीसुद्धा चौकशी रिटायर्ड जस्टिसच्या माध्यमातून झाली पाहिजे आणि गुन्हेगाराला सजा झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई लढू, न्यायालयीन लढाई लढू, पण या दोन्ही युवकांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद. हे होते आपल्यासोबत परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील. व्हिडिओ जर्नलिस्ट सम्राट गोटेकर सोबत धवल गोलब, deshonnati, Nagpur.